T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर यांच्या निधनाने आंबेडकरी चळवळीचा सच्चा साथी आणि पुरोगामी चळवळीचा आधारवड हरपला आहे, अशा शब्दात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे आज दुःखद निधन झाले. मिरज विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी आमदार म्हणून काम पाहिले. त्यांनी पुणे पदवीधर मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात विजय प्राप्त करून प्रतिनिधित्व केले. डिलालोस या वतीने सांगली विधानसभेची निवडणूक लढवली होती. मिरजेतील यशवंत शिक्षण संस्थेचे प्रमुख म्हणून देखील ते कार्यरत होते. माजी आमदार संभाजी पवार, माजी आमदार व्यंकप्पा पत्की यांच्यासमवेत त्यांनी पुरोगामी विचाराची भक्कम फळी सांगलीतील रिपब्लिकन चळवळीसोबत उभी केली. मंडल आयोगाची अंमलबजावणी, मराठवाडा विद्यापीठ नामांतरण व रीडर्स इन हिंदुइझम या लक्षवेधी आंदोलनात आंबेडकरी जनतेसोबत त्यांचा सहभाग होता. माजी पंतप्रधान देवेगौडा यांच्या नेतृत्वाखाली जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम केले आहे. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांनी स्वाभिमानी विकास आघाडी निर्माण करत रिपब्लिकनचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष जगन्नाथ ठोकळे यांना सर्वसाधारण प्रभागातून उमेदवारी देत निवडून आणले होते. सतत आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीला प्रोत्साहन आणि साथ देण्याचे काम त्यांनी केले आहे. संपूर्ण आयुष्यात मागासवर्गीय, दीनदलित व दुबळ्या लोकांच्या करिता आवाज उठवणारे नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेले. दिवंगत माननीय आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीची मोठी हानी झाली आहे, अशी शोक शोकभावना नामदार रामदास आठवले यांनी पाठवलेल्या शोक संदेशात व्यक्त केली आहे. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.
विश्राम.